डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर डॉक्टर विजय फुलारी, कुलगुरू प्रोफेसर डॉक्टर वाल्मिकजी सरोदे तथा राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य प्राध्यापक डॉक्टर गजानन सानप यांचा अखिल भारतीय धोबी महासंघाकडून गौरव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात संपन्न झालेल्या व्यवस्थापन परिषदेच्या बैठकीत विद्यापीठाच्या सर्व व्यवस्थापन परिषद सदस्यांनी एकमताने विद्यापीठातील ग्रामीण समस्या संशोधन केंद्राचे नाव राष्ट्रसंत गाडगे महाराज ग्रामीण समस्या संशोधन केंद्र असे करण्याचा ठराव मंजूर करून ग्रामस्वच्छता अभियानाचे जनक, मानवतेचे पुजारी, समाजाचे चालते बोलते संस्कारपीठ, विज्ञानवादी संत, अंधश्रद्धेवर आघात करणारे ज्येष्ठ समाज प्रबोधनकार, निष्काम कर्मयोगी राष्ट्रसंत श्री गाडगे महाराज यांची महाराष्ट्रातील ग्रामविकासातील कार्याचा गौरव वाढवला. त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील व देशभरातील परीट धोबी समाज बांधवांच्या वतीने या सर्वांचा गौरव अखिल भारतीय धोबी महासंघाचे वरिष्ठ उपाध्यक्ष मान्य श्री एकनाथराव बोरसे, मान्य श्री किसनराव जोरवेकर, मान्य श्री अनिलजी शिंदे, मान्य श्री गणेशजी मढीकर, प्राचार्य सदाशिवजी ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी समाजातील अनेक मान्यवरांसह प्राध्यापक डॉक्टर पंढरीनाथ रोकडे, प्राध्यापक डॉक्टर प्रशांतजी नेतनकर, प्राध्यापक डॉक्टर बालाजी नवले यांच्यासह समाजातील मान्यवर उपस्थित होते.